नमस्कार शेतकरी भावांनो, रोजच्या प्रमाणे आज निघालो होतो आपण एका नवीन साईटवर. आजची साईट आपल्याला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकासाठी कॅमेरा मारायचा होता. कंपनीने या कॅमेऱ्याला कोणत्या कोणत्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत आणि काय काय फीचर दिलेले आहेत या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आजचा कॅमेरा असणार आहे डुअल लेन्सचा. डुअल लेन्स म्हणजे या कॅमेऱ्याला डबल लेन्स येणार आहे. एक लेन्स स्थिर राहते आणि एक लेन्स थ्री सिक्स्टी डिग्री निघणार आहे. या कॅमेऱ्याला पाण्या पावसाने पण काही होत नाही आणि या कॅमेऱ्याला लाईटीची पण गरज नाही. हा कॅमेरा चालणार आहे फक्त फोर जी सिम कार्डवर. या कॅमेऱ्याला लाईटीची पण गरज नाही, कारण या कॅमेऱ्यासोबत येणारे सोलार प्लेट. बऱ्याच शेतकऱ्यांचे डाऊट होते की हा कॅमेरा रात्रभर चालतो का, तर रात्रभर पण आणि दिवसा पण, कारण की या कॅमेऱ्यासोबत दिवसभर तुम्हाला सोलार प्लेट दिलेली आहे आणि रात्री तुम्हाला अठ्ठेचाळीस घंटे बॅटरी दिलेली आहे. त्यामुळे चोवीस तास कॅमेरा चालू राहणार आहे, एक सेकंद पण बंद पडणार नाही. आजचा कॅमेरा आपल्याला मारायचा होता लाईटीच्या पोलवर, मग काय खालीच माप काढून घेतलं कॅमेऱ्याचं. या कॅमेऱ्यात असे फीचर आहेत, या कॅमेऱ्यासमोर कोणी जरी आलं की लगेच सायरन वाजणार आणि लगेच तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन टाकणार. या कॅमेऱ्यामध्ये कॉलिंग सेटिंग असणार. या कॅमेऱ्यापाशी कोणी जरी बोललं तर तुमच्या मोबाईलमध्ये ऐकू येतंय आणि मोबाईलमध्ये बोललात तर कॅमेऱ्यात ऐकू येतंय. या कॅमेऱ्यामध्ये भरपूर फीचर आहेत. सगळे जर फीचर पाहायचे असतील तर बायोमध्ये आपल्या यूट्यूबची लिंक आहे, तिथे जाऊन फुल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बघू शकता अशा प्रकारे आपला four G solar camera fit झालेला आहे. तुम्हाला जर हा कॅमेरा पाहिजे असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर देतो, प्लीज संपर्क साधा. धन्यवाद.